ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Y जे बॉस ग्रुप सामाजिक संस्था व युवा सेना यांच्या वतीने अंबरनाथ माजी नगरसेवक लाजवंती अजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना उपशहर अधिकारी व भावी नगरसेवक यश लाजवंती अजय जाधव यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्ती अंतर्गत महिलांसाठी हळदी कुंकू व होम मिनिस्टर स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील युवा सेना जनसंपर्क कार्यालय, यश कन्स्ट्रक्शन, हनुमान गली या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन युवा सेना उपशहर अधिकारी व भावी नगरसेवक यश लाजवंती अजय जाधव, समाजसेविका रोशनी युनुस शेख, समाजसेवक फारुख शेख यांनी केले होते. या हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी सोहळा सौभाग्याचा हळदी कुंकू समारंभ, भव्य बक्षीस, मनोरंजन खेळी व सांस्कृतिक असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिलांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवित या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यात विविध खेळाच्या माध्यमातून मनोरंजन करत विजयी झालेल्या महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाच्या विजयी झालेल्या महिलेला बत्तीस इंचाची एल ई डी टीव्ही भेट म्हणून देण्यात आली, तर उपविजेता महिलेला कूलर भेट व तृतीय क्रमांक विजयी महिलेला मिक्सर ज्युसर भेट म्हणून देण्यात आली. तर या कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येकी कूपनधारक महिलांना एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या प्रसंगी देवदत्ता सरवदे, माजी नगरसेवक नसीर कुंजली, उल्हासनगर युवा उद्योजक व भावी नगरसेवक मयूर लहाने, समाजसेवक इफ्तिकार खान, सुफियान शेख, मयूर चलवादी, समाजसेविका मेहजबीन शेख, निशा शेख, गीता जयस्वाल यांच्यासह आदी मान्यवर, वाय जे बॉस ग्रुप सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला आलेल्या नागरिकांच्या सह उपस्थित महिला वर्गाचे आयोजक यश लाजवंती अजय जाधव यांनी आभार मानले. तर आज झालेल्या कार्यक्रमात विजयी झालेल्या महिलांनी असे कार्यक्रम यश कन्स्ट्रक्शन हनुमान गली या परिसरात दरवर्षी भरविण्यात यावे अशा भावना देखील नागरिकांनी व्यक्त केल्या व आयोजक यश अजय जाधव, रोशनी युनुस शेख, फारुख शेख यांचे आभार व्यक्त केले.
तसेच खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचे निवेदक मनोज फलके यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
पूज्य डॉक्टर बाबासाहेबांना देऊन यांना वंदन करून मी दोन शब्द सुरू करतो. सगळ्यात प्रथम आलेल्या माझ्या माता भगिनींना व नगरसेवक, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर व माझे मित्रमंडळी यांना मी जय महाराष्ट्र जय भीम घालतो. महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा माझ्यापासून. आज हळदी कुंकाचा जे कार्यक्रम हा जो आयोजित केलेला आहे, माझे वडील, माझे बाबा लोकनेते अजय जाधव साहेब हे तुझ्या पावलाला पाऊल देऊन पुढे घेऊन जाण्याचे ते दोन पाऊल घेऊन जे मी चाललोय, ते माझ्या बाबांनी गेल्या पंचवीस वर्ष जर समाजासाठी, जर समाजामध्ये राहून जर त्यांनी घराचा टाइम जर समाजामध्ये दिला, तो लोकांची मदत करून दिला, आमच्या घरात टाइम न देता त्यांनी समाजामध्ये टाइम दिला. मी वारंवार आमच्या घरचे वारंवार त्यांना बोलायचो की आम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा टाइम द्या, तुमचा टाइम आम्हाला सुद्धा महत्वाचा आहे. पण त्यांच्याकडे त्या टाइम, त्यांच्या त्या शब्दांचं, त्यांच्याकडे त्या बोलण्याचं उत्तर नसायचं. तर तुमच्यासाठी मी माझं कार्यालय चोवीस तास तुमच्यासाठी खुलं राहणार. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या, कोणत्याही प्रकारच्या अडचणी मला मला सांगा, मी तुमचं ते कार्य, तुमचं ते समस्या सोडवण्याचे प्रयत्न करेल. हळदी कुंकू हा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचे कुपन आम्ही गल्ली गल्ली वाटायला चाललो होतो, तर लोकांच्या दारात लोकांच्या समस्या ते लोक मला सांगू लागले की आमच्या दारासमोर चेकर टाईल्स नाही, आमच्या घरासमोर गटर नाही. मला एक संधी देऊन बघा, मी त्या संधीचे यश करून दाखवायची. जरी जरी मी नगरसेवक झालो तरी माझ्या वडिलांचे जे विचार आहे, जे माझ्या वडिलांचे जे नेतृत्व आहे ते मी पुढे घेऊन जात राहणार. माझा अंतिम श्वासपर्यंत मी ते पप्पांचे, माझ्या वडिलांचे, माझ्या बाबांचे जे शब्द आहे ते मी पुढे घेऊन जाणार राहणार.
दादा, खूप आनंद झाला. आज ते महिला दिनानिमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. त्याच्यात खूप साऱ्या पैठणी वाटण्यात आल्या, खूप सारे बक्षिसे देण्यात आले, वाण देण्यात आला आणि त्या लकी ड्रॉ मध्ये मला फर्स्ट क्रमांक टी व्ही हा लागलेला आहे. तर मी सगळ्यात पहिले यश दादा आणि रोशनीताई यांचा आभार व्यक्त करते. त्यांनी इथे एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आणि याच्या पुढे पण त्यांनी असाच कार्यक्रम आयोजित करावा अशी त्यांना विनंती आहे. खूप छान वाटलं दादा, खूप मस्त असा कार्यक्रम म्हणजे हे इथे तर पहिल्यांदाच झाला असं मला वाटतं. खूप मस्त.